पालिका टीव्ही वर पाहत असाल स्वराज्य रक्षक संभाजी प्रत्येक जण पाहत असाल पाहता काय घडलं त्याच्यामध्ये खरा इतिहास मानला जातोय खरं काय दाखवलं जातय म्हणून तर नानाजी पंतच्या ढुंगण्यामध्ये कुठेतरी आग लागली आहे ना म्हणून तर खालतून पेटले मिरची लागलीय संभाजी राजांना स्त्री लंपट बोलण्याचे हिंमत त्या खोट्या इतिहासकारांनी आपल्या नजरेसमोर ठेवून लिहून ठेवलेलं आहे आणि आता जेव्हा त्या संभाजी सिरियल मध्ये त्या मालिकेमध्ये जेव्हा खरा इतिहास दाखवला जातोय तेव्हा काय झालं त्या अमोल कोल्ल्यावर मुद्दामून निघाला काय मुद्दामून काय पक्षांतर केलं काय काय झाली काय त्याला नाही बाबा आतापर्यंत शिवसेनेत होतो चला आता पाचशे एपिसोड नंतर राष्ट्रवादीमध्ये जाऊ असं काय घडलं का नाही असं घडलं बांधवांतिहास सिरियल मध्ये मांडतायत म्हणून भिडे सारखे लोक आणि हे खोटे प्रचार करणारे जे इतिहासकार आहेत त्यांना कुठेतरी मिरची लागते त्याला पैसे मिळून दिले नाहीत त्याला आर्थिक संकटात आणलं एकदा त्या सिरियल वर दबाव टाकला गेला कुठल्याही पद्धतीने ही सिरियल बंद झाली पाहिजे आणि जेव्हा तो ऐकला नाही तेव्हा त्या ते शिवसेनेवाल्यांनी त्याची सगळी रसद आणि सगळा पैसा बंद केला म्हणून त्याला नाही इलाजाने तिथे राष्ट्रवादी किंवा दुसऱ्या पक्षामध्ये जायला लागला म्हणजे विचार करा खरा इतिहास लिहिणाऱ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये आज काय होत आहे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये मारा तुम्ही खरा इतिहास लिहा तर तुमचं आम्ही शोषण करू अशा पद्धतीचं वातावरण आज घडत चाललेलं आहे